नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सकाळ सकाळी मी वॉक करतानाच माझ्या टेरेस गार्डनवर ही फुलं तुम्हाला दाखवते, कारण टेरेस गार्डनवर मी खूप सारी फुलं लावलेली आहेत. बेंगलोरमध्ये माडीवर म्हणजे टेरेसवरच खूप छान फुलं येऊ शकतात. खाली अंगणात जे आहे ना फक्त इंडोर प्लांट्स आहेत, ते मी तुम्हाला आता दाखवेन. तर उन्हाचा जास्त प्रमाण वर असल्यामुळं फुलं जे येतात ना ते टेरेसवरच छान येतात. जास्त त्याला ऊन लागतं आणि खास करून गुलाबाला तरी. आणि अंगणात ही जी बघताय ना सगळे इंडोर प्लांट्स आहेत, जे की फक्त वेगवेगळ्या शेडमध्ये वेगवेगळे ग्रीन कलर्सच आहेत, जे की कमी उन्हातसुद्धा त्याचा वाढ होऊ शकते, कमी मेंटेनन्समध्ये वाढतात. मला हे हॉलमध्ये ठेवायला वगैरे उपयोगाला येतात, तशीच माझी अंगणाची सुंदरता पण हे वाढवतात. तर त्यामध्येच हे पीस लिली आहे, डमकेनची आहेत, अशी खूप सारे जे प्लांट्स आहेत ना ते अंगणात मी ठेवलेले आहेत, जे की तुम्हाला म्हटल्यासारखं इंडोर प्लांट्स आहेत. आणि खूप हे प्लांट्स अशा प्रकारचे आहेत की जे कटिंग्समुळेही येतात. आणि सध्या जे डॉर्मन्सी जो पिरियड आहे त्याचा याच्यावर जास्त परिणाम होत नाही बघा, कारण हे एव्हरग्रीन असतात, याला जास्त मेंटेनन्स तर नाही लागतच. त्याचबरोबर दिसायलाही छान दिसत आणि वेगवेगळे हिरवा जरी कलर असला ना तरी वेगवेगळ्या हिरव्या कलर आहे त्याचा, शेड आहे त्याचा. आणि प्रत्येक जे प्लांट आहे त्या त्याचा पानाचा आकारसुद्धा बघा तुम्ही, खूप छान छान आहे. तर याच्यामध्येच माझी सकाळ आणि संध्याकाळची वेळ मी टेरेसमध्येच काढत असते. तर आज किचनमध्ये माझं काय काम होतं तर जे स्पेशल रेसिपी बनवली होती ती तुमच्याबरोबर शेअर करते. जरा आता हेल्दी विचार करावा म्हटलं तर ड्रायफ्रूटचे जे बर्फी लाडू असतात ना ते बनवायचा माझा आजचा कल होता. तर आज बनवले होते मी ड्रायफ्रूटचे लाडू. तर त्यासाठी जे पदार्थ आहेत ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. तसं काही इथं मेजरमेंटची काही गरज नाही आहे खरं तर, कारण जे आपल्याकडं अवेलेबल असतात त्या ड्रायफ्रूट्सपासून तुम्ही बनवू शकता. खजूर जी काळी बाजारात मिळते ती घेतलेली आहे, मिक्सरमधून काढली. मग काजू, पिस्ते, ग्रेप्स आहेत ना, ड्राय ग्रेप्स हे दोन प्रकारचे, चारोळे वापरले आहेत, अक्रोड वापरलं आहे. हे सगळं बारीक असं करून घेतलं. त्याचबरोबर सूर्यफुलाच्या ज्या बिया आहेत त्या बाजारात खूप आरामात मिळतात. काकडीच्या बिया होत्या आणि त्याचबरोबर मी आणल्या होत्या कलिंगडाच्या बिया. तर या घातल्याने ना लाडूला खाताना एक वेगळाच चव येते म्हणून बदाम पण मी अगदी कापून ठेवले होते. इथं आहेत तुम्ही बघितल्यासारखं गुलाबाच्या पाकळ्या, ज्या की मी माझ्याकडं नेहमी अवेलेबल असतात. थोडीशी खसखस घेतलेली आहे, दोन ते अडीच चमचे खसखस आहे. तर ही मी फक्त लाडू लोळवण्यासाठी घेतली आहे. थोडेसे तीळ, दोन चमचाभर तीळ आहेत. तर असेच आपल्याकडं जे जे अवेलेबल असतात ते घ्यायचं. आणि इथं मी घेतलेले आहे सुंठ आणि जायफळ, हे दोन्हीही एकदम बारीक करून घेतलेलं आहे की त्याचाही त्याला स्वाद येईल. तीन ते चार चमचे तूप इथं टाकलेलं आहे कढईत. कढई थोडीशी जाड वापरलेली आहे आणि गॅस बारीक केलेला आहे. एकदा कढई तापली की गॅस बारीक करायचा आणि सगळे ड्रायफ्रूट तुपात परतून घ्यायचे. इथं जसं की मी तुम्हाला म्हटल्यासारखं आपल्या आवडीचे, आपल्या घराच्या जवळच बाजारात अवेलेबल असणारे आणि आपल्या घरातल्यांना आवडणारे असे ड्रायफ्रूटचा वापर इथं करायचा. आणि हे लाडू वळायला खूप सोपे असतात आणि आता हेल्दी, या दोन्हीचा विचार करून मी बनवले होते. तर सुरुवातीला जसं म्हटलं की तूप थोडंसं गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि ह्या तुपातून हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत याला परतून घ्यायचं. थोडासा त्याचा कलर अगदीच लालसर आला की मग पुढच्या ज्या आपले राहिलेले पदार्थ आहेत ते मिक्स करायचे. सुरुवातीला याचा जो आपण परततो ना त्याच्यामुळे वासही खमंग येतो, ड्रायफ्रूटची चवही बदलते, त्यासाठी थोडंसं तुपात त्याला मी परतून घेतलेलं आहे. खसखस थोडीशी गरम करूनच ठेवलेली आहे. आणि आता गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत ते मी सगळ्यात शेवटी टाकते, कारण अगोदर टाकण्यात काहीच हे नव्हतं. खूप पातळ पाकळ्या असतात त्या लगेच गरमीनं त्या मऊही होतील म्हणून थोड्याशा उशिरा टाकल्या. आता टाकायचं काय राहिलं तर खजूर आणि आपली थोडीशी जी पावडर करून ठेवलेली आहे ते. तर खजूरही मी मिक्सरमधून काढून घेतलेली होती. बिया अगोदर वेगळ्या केल्यानंतर त्याला मिक्सरमधून काढून घेतलं. काळी खजूर इथं वापरली आहे, जी जास्त हेल्दी मानली जाते म्हणून ती बाजारात मला मिळाली ही सहजच, तर ती वापरली. आणि त्याचबरोबर पावडर करून ठेवली होती ना सुंठ आणि जायफळ, तेही घातलेलं आहे. हवं तर तुम्ही लवंग घाला, वेलची पूड घाला. आता गॅस बंद करणार आहे आणि ह्याला हाताने थोडंसं मिक्स करते. हो, थोडंसं गरम असणार आहे, पण दहा मिनिट ठेवायचं, मग मग नंतर वळले तरी चालते. पण मी इथं व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणून तुम्हाला एक छोटासा लाडू दाखवते वळून. तर हे लाडू जे असतात फार मोठे मोठे नाही बनवायचे, छोटे छोटे लिंबा एवढे बनवायचे असतात. पण आता सध्या मी बनवणार नाही आहे, फक्त आता व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणून तुम्हाला दाखवते. बघ, असा साधारण याच्यापेक्षाही मोठा तुम्ही घेऊ शकता. तर जे आपण खसखस आहे ना भाजून ठेवलेली, गरम करून ठेवली होती, तर त्याच्यावर असे लोळवायचं. या लोळवण्याचा उद्देश काय, तर दिसायला छान दिसतंय. असंही तुम्ही कढईतच जर खसखस टाकली असती तरीही ती पोटातच गेली असती, पण दिसायलाही छान दिसलं पाहिजे. पदार्थ अगोदर डोळ्यांनी खाल्ला जातो म्हणे आणि नंतर तोंडाने. तर दिसायला छान दिसलं की कसं खाणाऱ्यांचा कल थोडासा येतो, मग खावंसं वाटतं. असंही हेल्दी फूड खाण्याकडं नकोच वाटत असतं आणि खास करून मुलं तरी. मग माझ्या मुलासाठी केले होते हे. मग त्याचीच एक डिमँड म्हणून आता त्याला पाहिजे होतं मॅगी. आता मॅगी बनवायची म्हटलं ना मला येतं जीवावर, मला नाही आवडत मॅगी बनवायला. पण आता लाडू एक खाणार म्हटल्यावर ठीक आहे बाबा मॅगी पण बनवून देते म्हणून मॅगी केली. पण मॅगी बनवतानासुद्धा मी काय केलं, फक्त मॅगी आणि पावडर न वापरता थोडीशी भाज्या टाकल्या त्याच्या आवडीच्या आणि थोड्याशा माझ्याकडं अवेलेबल असलेल्या. सुरुवातीला आलं आणि लसणाची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा असं मिक्स करायचं आणि फोडणी ती तयार झाली की आवडीच्या भाज्या जसं की ढ ढोबळी मिरची, बटाणे, परत गाजर, हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्याच्यात बारीक टोमॅटो आणि टाकायची मॅगी. मॅगी टाकली, आवश्यकतेनुसार पाणी आणि मग मॅगीची जी पावडर असते ती जर कमी वाटत असेल तर थोडंसं एक्स्ट्रा तिखट मीठ टाकायचं आणि मस्त चमचमीत मॅगी तयार करून द्यायची मुलांना.